आरक्षण आंदोलनाआड गुवाहाटी पार्ट 2. मुंबईतील आझाद मैदानात करण्यात आलेले मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण सोडविण्यास सरकारला पर्यायाने देवेंद्र फडणवीस साहेबांना यश प्राप्त झाले. आता या आंदोलनाने कोणास काय फायदा होणार, समाजास कसे आरक्षण मिळणार वगैरे वगैरे चर्चा बुद्धिजीवींमधून सुरू असताना काहींच्या मते या आंदोलनाचा राजकीय कारणही पुढे केला जात आहे आणि तो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना पायउतार करत पुन्हा एकनाथभाईंना मुख्यमंत्री करणे. अर्थातच याचे काही सबळ व ठोस पुरावे आज मितीस तरी कोणी देत नसले तरी येणाऱ्या काळात याचा उलगडा होणे अपेक्षित आहे. शिवसेना पक्ष नाव व चिन्हासह सुमारे 40 पेक्षा अधिक आमदारांना घेऊन जात जो ऐतिहासिक धक्का भाईंनी दिलेला होता तो विसरून चालणार नाही. अर्थातच याच भाजपाचे पाठबळ होते, पण या कामी एकनाथभाईंची ताकद, त्यांचे चातुर्य, त्यांचे राजकीय धाडस हेही नाकारून चालणारे नाही. तसेच अशाच प्रकारे मागील वर्षी करण्यात आलेले आंदोलन मुंबईच्या वेशीवरून परतविण्यात आले होते. त्यावेळी मोठा जल्लोषही झाला होता आणि मागण्या मान्य झाल्याचा गवगवाही झाला होता, ज्यात मुख्यत्वे एकनाथभाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ. त्यानंतर पुन्हा हे आंदोलन करावे लागणे, तरी मागील वेळेस फसवणूक झाल्याचा मनोज जरांगे पाटील यांच्याकडून ओझरता उल्लेख खानी पडतो, पण याबाबत ठोस वक्तव्य होताना दिसली नाहीत आणि टीका करतानाही फक्त वारंवार फडणवीस साहेबांच्याच नावाचा उल्लेख होतो. एकनाथभाईवर आरोप करण्यापासून काहीसे अलिप्त ठेवले जाते. त्यानंतर अमित शहांसोबत एकनाथभाईंची मुंबईतील बैठक, तसेच एकनाथभाईंचे आंदोलन करण्याकामी गणेशोत्सवाचे कारण देत हे आंदोलन पुढे ढकलण्याची भाषा करताना आंदोलन न करण्याबाबत मात्र ठणकावून बोलण्याचे टाळले जाते. या गोष्टी विचार करावयास लावणाऱ्या आहेत. शासनाने ज्या मागण्या मान्य केल्या आहेत त्याही नाकारून किंवा दुर्लक्ष करून चालणारे नाही. त्यामुळे समाजाने आज मितीस हीच एकजुटता कायम ठेवत संयम बाळगावा आणि बुद्धिजीवींपासून तसेच राजकारणापासून स्वतःस अलिप्त ठेवणे गरजेचे आहे. तसेच या आंदोलनातील अपयश मोजण्यापेक्षा प्राप्त यशाकडे लक्ष देणे आवश्यक व गरजेचे आहे.